बातमीपत्रात सविस्तर पाहूया. मुंबईमध्ये भाजपचाच आवाज आहे. एकोणीस उमेदवार हे उभे केलेले होते आणि त्यामध्ये पंधरा उमेदवार जिंकले. शिवसेनेचा आवाज मतांमध्ये विरलाय. शिवसेनेच्या मतांची विभागणी झाली आहे. ठाकरे गट दहा तर शिंदेना सहा जागा मुंबईमध्ये मिळालेल्या आहेत. आवाज कुणाचा, शिवसेनेचा ही घोषणा गेली अनेक वर्ष मुंबईकरांनी ऐकलेली आहे. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपनं मुंबईवरती आपलं अधिराज्य निर्माण केलेलं आहे. मुंबईमध्ये विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत आणि भाजपनं एकोणीस जागी उमेदवार उभे केलेले होते आणि त्यातले पंधरा उमेदवार हे विजयी झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी बावीस जागा लढवून त्यांना दहा जागांवरती समाधान मानावं लागलं, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना सहा जागांवरती विजय प्राप्त झालेला आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटांची बेरीज केली तरी त्यापेक्षा भाजपच्या जागा ह्या अधिक असल्याचं पाहायला मिळत आहे. तर मुंबईमध्ये पक्षनिहाय जर स्थिती आपण पाहायची झाली तर भाजप हा सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरलेला आहे. एकोणीस उमेदवार हे उभे केलेले होते आणि त्यामध्ये पंधरा जागा भाजपनं जिंकलेल्या आहेत. आणि दरम्यान मुंबईतील पक्षनिहाय स्थिती देखील आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. भाजप पंधरा, ठाकरे गट दहा, शिवसेना सहा आणि काँग्रेस तीन. मुंबईतील भाजपच्या जागा आपण पाहतोय. ठाकरे गट दहा, शिवसेना सहा, काँग्रेस तीन, तर भाजप हा सर्वाधिक पक्ष जागा मिळवणारा ठरलेला आहे. पंधरा जागा भाजपला मिळालेल्या आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, मुंबईमधला निकाल हा भाजपच्या बाजूने लागल्याचं पाहायला मिळतंय, कारण भाजपनं एकोणीस उमेदवार उभे केलेले होते आणि त्यामध्ये पंधरा उमेदवार हे जिंकून आलेले आहेत. ठाकरे गटाला दहा, शिवसेनेला सहा, काँग्रेसला तीन जागा मुंबईमध्ये मिळालेल्या आहेत. कसं ह्या सगळ्या आकडेवारीवरून विश्लेषण कराल?
तेजस, आपण बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सव्वाशे पेक्षा जास्त जागा या भारतीय जनता पक्षाच्या जरी आल्या असल्या तरी मात्र आवाज आवाज कोणाचा ही जी म्हण आहे याच्यात आता बदल करण्याची वेळ आलेली आहे. कारण की मुंबईमध्ये जे आहे भारतीय जनता पक्षाने सर्वात जास्त जागा ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत. कालच जे आहे निकाल लागले होते आणि त्यानंतर ही सर्व यानंतर ही सर्व स्थिती जी आहे ती समोर येताना दिसून येत आहे. भारतीय जनता पक्ष फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर मुंबईमध्ये देखील मोठा होताना दिसत आहे आणि त्याचाच कुठेतरी परिणाम येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील दिसणार आहे. शिवसेनेचा जो आवाज आहे तो कुठेतरी विभागला गेलेला आहे ठाकरे गटाकडे आणि शिंदे गटाकडे. त्याच कारणाने जे आहे भारतीय जनता पक्ष हा सर्वाधिक मोठा पक्ष झालेला आहे, महायुतीमध्ये देखील मोठा भाऊ आहे आणि त्याचनुसार जे आहे मुंबईमध्ये देखील भारतीय जनता पक्षाच्या जास्त जागा आलेल्या आहेत. त्यांनी जे आहेत एकोणीस उमेदवार जे आहे रिंगणात उभे केले होते, ज्यातील पंधरा निवडून आले आहेत, तर दुसरीकडे शिंदे गटाला देखील सहा जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे बेरीज समजा पाहायला गेली की भारतीय जनता पक्षाच्या कडे जास्त जाताना मिळून येत आहे. आपण समजा वेस्टर्न भाग बघितला किंवा सबन भाग बघितला मुंबईचा, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने मोठी बाजी जी आहे ती मारलेली पाहायला दिसून येत आहे आपल्याला. भारतीय जनता पक्षाची ही कामगिरी जी आहे ही पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये पण अशीच राहणार याचा काही याच्यात काही वाद नाही. पण सध्या शिवसेना कुठेतरी पिछाडीवर आहे, सोबतच उद्धव ठाकरे गट देखील पिछाडीवर असलेला आपल्याला दिसून येत आहे. तेजस,
अगदी शुभम, आपण पाहिलं या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांसाठी ही निवडणूक अस्तित्वा अस्तित्वाची लढाई असं म्हटलं गेलेलं होतं. मात्र येणाऱ्या मुंबई महापालिकेसाठी देखील उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही कठीण लढाई मानावी लागेल, कारण मुंबई महापालिकेवरती एक हाती सत्ता ही शिवसेनेची, ठाकरेंच्या शिवसेनेची राहिलेली आहे. जेव्हा ज्यावेळी शिवसेना एकसंघ होती, मात्र आता दोन भाग पडलेले आहेत. मग येणाऱ्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा मुंबईमध्ये एक वेगळी रणनीती आखावी लागेल.
अर्थातच महाविकास आघाडीसाठी सर्व महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिकांचा खेळ जो आहे कुठेतरी अस्थिर झालेला आहे आणि त्याच कारणामुळे येणाऱ्या मुंबईतील महानगरपालिका निवडणुकीमध्ये पण असंच काहीसं चित्र असणार आहे महाविकास आघाडीसाठी, ज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहेत त्यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई जी आहे ती कुठेतरी कठीण जाणार आहे, कारण की सध्या मुंबईवर त्यांचंच वर्ष वर्चस्व आहे, सर्वात जास्त नगरसेवक त्यांचेच आहेत. पण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती कुठेतरी मोठ्याने बाजी मारणार. सोबतच एकीकडे बघितलं तर अजित पवार यांचे देखील सना मलिक यांचा विजय झालेला आहे, त्यामुळे त्या भागात देखील त्यांचेच नगरसेवक जास्त निवडून येतील असं दिसत आहे. त्यामुळे महायुतीकडे आलेली मुंबई आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिका ही देखील महायुतीकडे जाताना दिसायला कुठे आपण शंका नकारू शकत नाही.
अगदी अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.